डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. गणपीर बाबा यात्रोत्सवानिमित्तानं भव्य अंडर आर्म क्रिकेट स्पर्धा एकता कमिटी मुंबई यांनी जांबूत खुर्द या ठिकाणी आयोजित केली होती. तर या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन जांबूत गावच्या सरपंच सोनाली शेटे आणि उपसरपंच सुभाष डोंगरे यांच्या हस्ते झालं. एकता कमिटीच्या वतीनं सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामस्थांचा सत्कार केला गेला. रमेश शेटे, चेअरमन आदम पटेल, एकता कमिटीचे अध्यक्ष राजू पठाण, उपाध्यक्ष आयुब पटेल, मनसूर पटेल, इसाक पठाण, माजी उपसरपंच उत्तम पाटील बुरखे, रमेश शेटे, बिलाल सय्यद, परवेज पठाण, राज मोहम्मद शेख, रसूल पटेल तसेच क्रिकेटप्रेमींची मोठ्या संख्येनं हजेरी होती. या क्रिकेट स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस एकता कमिटी मुंबई यांच्या वतीनं सोळा हजार रुपये, सरपंच सोनाली शेटे आणि उपसरपंच सुभाष डोंगरे यांच्याकडून द्वितीय बक्षीस बारा हजार रुपये, तर सामाजिक कार्यकर्ते युवा नेते राजू शेठ डोंगरे यांच्याकडून तृतीय बक्षीस आठ हजार रुपये आणि चौथं बक्षीस पटेल अर्थमूवर शे प्रोप्रायटर अझहर पटेल यांच्याकडून चार हजार रुपये अशी बक्षिसं ठेवली गेली. तर या दात्यांचे आभार एकता कमिटी मुंबई यांनी मानले.
सर्वांचं आराध्य आराध्य दैवत गणपीर बाबा, या गणपीर बाबाच्या यात्रे यात्रेच्या निमित्ताने आज या ठिकाणी एकता कमिटी मुंबई आणि एकता कमिटीचे सर्व सदस्य या सर्वांनीच अतिशय उत्कृ उत्कृष्ट असा उपक्रम या ठिकाणी आप आपल्या गावात भव्य अशा क्रिकेट स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. तरी आपल्या परिसरातील सर्वच क्रिकेटपटूंना मी विन विनंती करेल की या सर्वांनी या स्पर्धेचा लाभ घ्यायचा आहे आणि या यासाठी प्रथम बक्षीस बक्षीस एकता कमिटी मुंबई यांनी सोळा हजार, द्वितीय बक्षीस सरपंच उपसरपंच जांबूत बुद्रुक व खुर्द यांनी बारा हजार, तृतीय बक्षीस सामाजिक कार्यकर्ते राजू शेठ डोंगरे यांनी आठ हजार आणि चतुर्थ बक्षीस चार हजार अझहर रफिक पटेल यांनी दिलेला आहे. या सर्व बक्षीसदात्यांचाही मी या ठिकाणी आभार मानते आणि तसेच आपल्याला या क्रिकेट स्पर्धेसाठी ट्रॉफीचं सौजन्य दिलेलं आहे. तुकाराम भाऊ पारधी यांच्या स्मरणार्थ देणगी दिलेले आहे एक हजार एक आणि दत्तात्रय भाऊसाहेब पारधी यांच्या स्मरणार्थ सरील वरील सर्व बक्षिसांची ट्रॉफी सौजन्य यांनी दिलेलं आहे. यांचाही मी यांनाही मी धन्यवाद देते. आणि या एकता कमिटीने अतिशय उत्कृष्ट असा हा क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या या निमित्ताने आपल्या यात्रेला अतिशय अशी अजून शोभा येणार आहे आणि येणाऱ्या पुढच्या वर्षी आपल्या सर्व एकता कमिटी तसेच सर्व ग्रामस्थांनी एक नवीन उपक्रम म्हणजे सर्व बैल बैलगाडा प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे की या पुढच्या वर्षी सर्व हे या बैलगाड्या स्पर्धेचंही आयोजन करणार आहेत. यासाठी सर्व बैलगाड गाडाप्रेमींना मी पुढच्या वर्षी याचा आनंद घेण्याची संधी आहे असं या निमित्ताने सांगू इच्छिते. आणि या गणपती बाबा यात्रेनिमित्त मी सर्वच ग्रामस्थांना, येणाऱ्या सर्व पाहुणे मंडळींना यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा देते.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी अठ्ठावीसवे वर्ष आमचं चालू झालं आहे. एकता कमिटीचं जे आयोजन करतोय आम्ही, क्रिकेटच्या सामने इथं भरवतात, त्यांना अठ्ठावीसशे वर्षाला सुरुवात करत आहोत. अ, सर्वात प्रथम आम्ही इथं जे मान्यवर उभे उपस्थित आहेत त्यांचं एकता कमिटीच्या अ, वतीने सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि या प्र- दरवर्षी आम्हाला एकता कमिटीला जे सहकार्य होते ते आमचे लाडके नेत्या सरपंच सोनालीताई शेटे आणि उपसरपंच सुभाष डोंगरे आणि आमचे गावातले प्रतिष्ठित उद्योगपती अ, राज राजू शेठ डोंगरे आणि आमचे सोसायटीचे चेअरमन आदम रमजान पटेल आणि उत- तसेच आमचे माजी उपसरपंच अ, माजी सरपंच उत्तम पाटील बुरके यांचं प्रत्येक वेळेस आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. तरी मी पुन्हा एकदा त्यांचं आमच्या आय- एकता कमिटीच्या वतीने पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक स्वागत करतो, त्यांचा आभार प्रकट करतो.
पुढच्या वर्षी गणपीर बाबा यात्रोत्सवानिमित्तानं बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून सर्वांनी याची नोंद घ्यावी अशी माहिती सरपंच सोनाली शेटे यांनी दिली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.